शिरवाडे वणी येथे बस थांबवा, विघ्नहर्ता क्रिकेट संघाच्या वतीने निवेदनाद्वारे मागणी. राज्य मार्ग परिवहन महामंडळ ST गाव तिथे ST ही संकल्पना राबवित आहे. मात्र चालक गावातील लहान थांब्यांवर बस न थांबविता थेट पुढे निघून जातात. अशा प्रकारच्या कित्येक तक्रारी महामंडळाला प्राप्त झाल्या आहेत. त्यामुळे महामंडळाने थांब्यावर बस न थांबवल्यास शिरवाडे वणी ग्रामस्थ व विद्यार्थ्यांच्या वतीने आंदोलन करून महामार्ग रोको केला जाईल, असा इशारा विघ्नहर्ता क्रिकेट संघाच्या वतीने पिंपळगाव आगार व्यवस्थापक यांना देण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थी व पदाधिकारी उपस्थित होते. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान झाल्यास ST महामंडळावर कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. यामध्ये वाहकाला सुद्धा दोषी धरण्यात येणार आहे. यावेळी विघ्नहर्ता क्रिकेट संघाचे पदाधिकारी व सदस्य यांच्यासह विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
6 महिन्यापासून शिरवाडे वणी फाट्यावरती बस थांबत नाही. या संदर्भात वेळोवेळी यांना पत्रव्यवहार करून पण पाठपुरवठा झाला नाही. त्या संदर्भात आम्ही शिरवाडे वणी मुलांच्या वतीने निवेदन देण्यात आले. त्या निवेदनाद्वारे त्यांनी आम्हाला माहिती दिली का उद्या सकाळी 7 किंवा 7:30 वाजेपर्यंत ते एक सेपरेट बस देणार आहे.
आज सर्व विद्यार्थ्यांच्या माध्यमातून पिंपळगाव आगार प्रमुखांना निवेदन देण्यात आले. शिरवाडे वणी फाटा, खडकजांब फाटा येथे नियमित ज्या बस फेऱ्या आहेत त्या बस थांबत नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान मोठ्या प्रमाणात होतं. तसेच शिरवाडे फाट्यावरती ॲक्सिडेंटचंही प्रमाण जास्त आहे, त्या बस स्लो पण तिथून जात नाही. त्यामुळे सर्वच गोष्टींचा विचार करून आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्या माध्यमातून की उद्यापासून त्यांनी आम्हाला सांगितलं की एक बस एक्स्ट्राची सुरू करू, खडकजांब शिरवाडे वणी फाट्यावरती या बसेस थांबतील अशी त्यांना आम्ही विनंती केलेली आहे. त्या माध्यमातून सर्व शैक्षणिक नुकसान न होता या बस वेळेत थांबावे ही विनंती. धन्यवाद.